स्वाद मराठी किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करत आहे. तर आजच्या या भागामध्ये आपण बघणार आहोत मस्त अशी जाळीदार खूप स्पॉन्जी होणारी पोह्यांची इडली कशी बनवायची. त्याचबरोबर उडपी पद्धतीने म्हणजेच हॉटेलमध्ये जे आपण चटणी खातो इडलीबरोबर, ती चटणी अगदी परफेक्ट उडपी स्टाईलने कशी बनवायची तेही या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्याचबरोबर ही इडली जी आहे ते आपण फक्त पोह्यांपासून बनवतोय, त्याला आपण डाळ तांदूळ काहीच भिजवत नाही, त्यामुळे अगदी 10 मिनिटात ही इडली बनवून तयार होते. तर इडली बनवण्यासाठी इथे एक वाटी पोहे घेतलेले आहेत. जे पोहे तुम्ही कांदे पोहे बनवण्यासाठी वापरता ते पोहे इथे घ्यायचे आहेत एक वाटी आणि हे आपल्याला भिजत ठेवायचे आहेत 5 मिनिटं. 5 मिनिटांनंतर बघा असे पोहे छान भिजले जातात. आता हे जे भिजलेले पोहे आहेत त्यामध्ये आपण घालणार आहोत अर्धी वाटी ताक आणि ताकामध्ये आपल्याला पोहे पुन्हा 5 ते 10 मिनिटांसाठी असेच भिजत ठेवायचे आहेत. ताकाऐवजी तुम्ही इथे दही देखील वापरू शकता. तर आता हे 5 ते 10 मिनिटांसाठी झाकून ठेवून देऊया. तोपर्यंत एका दुसऱ्या बाउलमध्ये आपण बारीक रवा घेऊया आणि बारीक रवा हा एक वाटी घ्यायचा आहे. त्याचबरोबर हा जो रवा आहे तो आपण पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. जास्तीचं पाणी काढून टाकायचं आहे आणि आपल्याला हा रवा देखील 5 ते 10 मिनिटांसाठी झाकून असा भिजत ठेवायचा आहे. तर जास्तीचं पाणी काढून टाकते. आता बघा तोपर्यंत हे पोहे जे आहेत जे आपण ताकामध्ये भिजवलेले होते तेही छान असे फुललेले आहेत आणि छान असे मऊसूद देखील झालेले आहेत. तर हे पोहे आपले आता तयार आहेत. पुढची प्रोसेस बघूया. तर त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे जे भिजवलेले जे पोहे आहेत ते आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचे आहेत. आता पोहे जास्त आहेत त्यामुळे अर्धे अर्धे करून मी हे वाटून घेणार आहे. मोठं मिक्सरचं भांडं असेल तर त्यामध्ये तुम्ही सगळे पोहे देखील वाटून घेऊ शकता. तर आता त्यामध्ये हा भिजवलेला जो रवा आहे तो देखील मी टाकणार आहे. प्रमाण घेताना लक्षात घ्या, एक वाटी पोह्यासाठी एक वाटी रवाच वापरायचा आहे. त्याचबरोबर इथे आपण दही वापरणार आहोत. या ठिकाणी साधारणपणे 2 चमचे दही मी वापरलेलं आहे. आता पहिली बॅच जी आहे पिठाची ती वाटून झालेली आहे, ती एका बाउलमध्ये काढून घेऊया. जर तुम्ही ताक वापरणार नसाल तर पूर्णपणे तुम्हाला पाऊण वाटी दही इथे लागू शकतं. आता दुसरी जी बॅच आहे पोहे, रवा आणि 1 चमचा दही ही पण वाटून घेऊया. यामध्ये पाण्याचा वापर अजिबात करू नका, कारण आपण ताक वापरलेला आहे त्यामुळे ताकाचं मॉइश्चर याच्यामध्ये तयार होतं. जर तुम्ही जास्तीचं पाणी यामध्ये टाकाल तर इडली तुमची अजिबात फुगणार नाही.
तर बघा, हे छान असं आपलं पीठ जे आहे ते दळून झालेलं आहे. पाण्याचा अजिबातच वापर मी केलेला नाही. जितकं कमी पाणी वापरता येईल तेवढं तुम्हाला कमी पाणी वापरायचं आहे आणि हे पीठ मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायचे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया. त्याचबरोबर पाव चमचा खायचा सोडा घालून घेऊयात. आता हे छान असं एकसारखं एकाच दिशेने फेटून घेऊया. साधारणपणे 3 ते 4 मिनिटं असं फेटून घ्या, म्हणजे सोडा आणि मीठ छान असं या पिठामध्ये मिक्स होऊन जाईल. आता हे झाकून फक्त 5 ते 10 मिनिटांसाठी ठेवून देऊया आणि लगेचच आपण इडल्या करायला घेणार आहोत. आता इडलीच्या साच्यामध्ये चांगलं असं तेल लावून घेऊया. चॅनलला जर अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरच स्वाद मराठी किचनला सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी दिलेली घंटी पण प्रेस करा, म्हणजे माझ्या रेसिपी ऑनलाईन आल्या की तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन आधी येईल आणि तुम्ही अशा छान छान रेसिपी लगेचच बघू शकता. तर बघा, 10 मिनटं झालेली आहेत. पुन्हा हे जे पीठ आहे ते छान असं फेटून घेऊया. तर हे पीठ अगदी तयार आहे. धावपळीच्या काळामध्ये तुम्ही अशा इडल्या लगेच बनवू शकता. अगदी 10 ते 15 मिनिटातच या पोह्यांच्या इडल्या बनवून तयार होतात आणि खायलाही अतिशय टेस्टी लागतात. इडलीच्या साच्यांमध्ये पीठ भरून घेऊया. पीठ असं साच्यांमध्ये भरल्यानंतर थोडंसं टॅप करून घ्यायचं, म्हणजे एकसारखं पीठ साच्यामध्ये पसरतं. आता एका इडली पात्रामध्ये 1 ग्लास पाणी उकळून घेतलेलं, त्यामध्ये हे इडलीचे साचे जे आहेत ते ठेवून देऊया आणि झाकण ठेवून मध्यम किंवा फास्ट गॅसवरती 10 मिनिटांसाठी या इडल्या शिजवून घेऊया. मध्ये आधे अजिबात हे झाकण उघडायचं नाही. आता इडली शिजते तोपर्यंत चटणी करून घेऊया. त्यासाठी अर्धी वाटी ओला नारळ, त्यामध्ये भरपूर सारी कोथिंबीर, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, अर्धा चमचा दही टाकलेला आहे. दही घेणं ऑप्शनल आहे, पण छान अशी आंबटसर चव येते म्हणून वापरलेलं आहे. किंचितसं पाणी टाकून आपण ही चटणी वाटून घेऊया. आता हॉटेलमध्ये जी चटणी असते ती थोडीशी पातळ असते, त्यामुळे यामध्ये तुम्हाला पाहिजे तेवढं पाणी तुम्ही वाढवू शकता. त्यानंतर सगळ्यात शेवटी जिरे, मोहरी आणि हिंगाची फोडणी घालायची आहे. तयार झाली आपली हॉटेल सारखी मस्त अशी इडलीबरोबर खाण्यासाठीची नारळाची चटणी.
तर अशी चटणी नक्की तुम्ही बनवा, इडलीबरोबर अप्रतिम लागते, खूप छान लागते. तर इथे आपल्या इडल्या देखील शिजलेल्या आहेत बघा, मस्त अशा टम फुगलेल्या आहेत. तर थोडंसं थंड झालं की आपण या इडल्या काढून घेऊया. अगदी सहज निघत आहेत आणि खूप जाळीदार अशा इडल्या झालेल्या आहेत. तुम्हाला वाटणार देखील नाही की या पोह्याच्या इडल्या आहेत ते, आणि चवीला अतिशय अप्रतिम लागतात. लहान मुलांना या इडल्या अतिशय आवडतात. मुलांना तुम्ही टिफिनला देखील या इडल्या देऊ शकता. कधी कधी डाळ तांदूळ भिजवायचं विसरून जातं आणि इडल्या खायच्या असतात, तर त्यावेळी हा अतिशय बेस्ट ऑप्शन आहे. नक्की तुम्ही अशा पोह्यांच्या इडल्या बनवून बघा, त्यासोबत अशी नारळाची चटणी देखील बनवा. अगदी पौष्टिक अशी ही पोह्यांची इडली इथे आपण तयार केलेली आहे. रेसिपी जर तुम्हाला आवडली तर नक्की रेसिपीला लाईक केल्याशिवाय जाऊ नका. त्याचबरोबर जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत ही रेसिपी शेअर करा, म्हणजे त्यांना देखील ही रेसिपी कळेल. पाहत रहा स्वाद मराठी किचन.